राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला विकासाकरिता आता महत्वाकांक्षी निर्णय घेतला आहे. पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरिता देवाभाऊंनी महत्वाकांक्षी योजना म्हणून जलयुक्त_शिवार योजना अंमलात आणली आहे. याच योजनेमुळे आता शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासणार नाही. कृषी उत्पादनात वाढीसह नद्या, विहिरी, तलाव भरून भरून वाहणार आहेत. अशातच आता देवाभाऊंच्या प्रयत्नाने विकासांची गंगा राज्यात गावागावात वाहणार आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त_शिवार योजना योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलम सुफलम, कृषी क्षेत्राचा होणार विकास. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने आता या विकासाची गंगा गावागावात वाहणार. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त_शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल 1 लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली.
या योजनेमुळं काय झालं की शेतकऱ्याच्या मनात एक उमंग आला आणि आता पुन्हा आपली शेती भरभराटीची होईल. मी आता धुळ्याचा जो व्हिडिओ पाहिला का तिथं हे शेततळं झाल्यामुळं त्यांनी शेपचा बगीचा घेतला, सफरचंदाचा बगीचा. आम्ही पण तसंच करू. वर 300 एकर शेती आहे, पाण्याचा थेंब नाही, प्यायला पाणी नाही, काही नाही. अशी जर योजना शासनानं विशेष लक्ष देऊन जर आमच्याकडे केलं तर आम्ही खरोखर भरभराटीशील. आम्ही कोणी आत्महत्या करणार नाही. जो करेल त्यालाही आम्ही म्हणू का करू नको, आपण हे शासन आपल्याला अशी अशी मदत करते आहे.
जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यामुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त_शिवार योजना राबवित आहेत. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.
आमच्या शेताच्या बाजूनं जे बांध काढलेले आहे, त्याच्यानंतर जे पाणी जिरवलं जात आहे, त्यामुळं आमच्या विहिरीमध्ये भरभराटीनं पाणी आलेलं आहे आणि आमचे पिकंसुद्धा खूप सुंदर झालेले आहे आणि आम्हाला खूप चांगली वाटचाल भेटलेली आहे. त्याबद्दल मी देवेंद्रजींचा फार फार आभारी आहो आणि असेच त्यांनी जर समजून चला शेतकऱ्यांसाठी जर असे उपक्रम जर काढले तर खरोखर शेतकरी हा खूप मोठा बनेल. मी देवेंद्र फडणवीसांना तर खूप खूप आभारी आहे त्यांचा आणि त्यांनी जे हे स्कीम काढलेली आहे खूप छान काढलेली आहे.